आज आपण बनवणार आहेत हरभऱ्याच्या डाळीपासून बेसन. ज्यांना कुणाला बेसन पिठाचं बेसन खाऊन खाऊन कंटाळा आला आहे अशांनी नक्की एकदा ट्राय करा डाळीपासून बनवलेलं बेसन. आपण ही डाळ 4 ते 5 तास भिजवून घेतली आहे. ही छान भिजली आहे. हिला आता मिक्सरला वाटून घेणार आहोत आपण आबडधोबड. हिरवी मिरची आणि कोथिंबीर पण आपण वाटून घेणार आहोत मिक्सरला. चवीनुसार मीठ आहे, थोडासा लसूण, मोहरी, जिरे, अर्धा चमचा हळदी पावडर आणि एक 7 ते 8 कढीपत्त्याचे पाने. तर सर्वप्रथम आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. आधी मिरची आणि कोथिंबीर, थोडासा लसूण हे वाटून घेणार आहे. जास्त पेस्ट नाही केलेली, एक आबडधोबड काढलेला आहे. कढाई ठेवली आहे तापायला, तेल घालून घेऊया आपण. तेल तापलं की मोहरी टाकूया. जिरे, परतून घेऊया. एक अर्धा चमचा हळदी पावडर. आता आपण टाकून घेणार आहोत आपली हरभऱ्याची डाळ, जी आपण मिक्सर वाटे वाटून घेतली आहे. हिला एक 5 ते 7 मिनिटे परतून घेणार आहोत. नुसार मीठ टाकूया. आपण एक वाटी डाळ घेतली आहे, तर एक 2.5 वाटी आपण गरम पाणी करून घेतलं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकूया. तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे बेसन आपल्याला किती घट्ट करायचं की पातळ, त्यानुसार आपण पाणी टाकूया.
मी थोडं पातळच करणार आहे. अशा पद्धतीने बेसन एकदा ट्राय करून बघा, खूप छान लागतं आणि भाकरीसह किंवा भातासोबत तर आणखी छान लागतं. जास्त करून हे भातासोबत खातात. राहूया जेणेकरून आपलं बेसन पिठलं खाली चिटकणार नाही. झालेलं आहे आपलं खमंग असं बेसन किंवा पिठलं, जे आपण भाकरीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. आपलं हरभऱ्याच्या डाळीपासून बनवलेलं आपण बेसन पिठलं एकदम खमंग असं भाकरीसंग लागणारं आणि भातासोबत पण झणझणीत असं आपलं बेसन झालेलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.